काय पाहिजे? मांजराचा आवाज येतोय. मांजराला काय मागते बघूया चला. काय काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? काय केलंयस ग शोभा? काय मागते ग मांजरे? अंडी. कसा आहे आवाज आला की लगेच अंड्याचा वास आला की मांजर मागतंय अंडी. इथं बघा आता, जेव्हा त्याला खायला दिलं तेव्हाच गप बसलं. त्याला ते दिलं डील काढून खायला. हे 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 कसं या अंड्याची डिल खायला लागली मांजरीन. काय मागते वासावर? कसं काय वातावरण केरळमधलं? मस्त झालंय का नाही? पाऊस येऊन गेलाय काल मोठाच्या मोठा, जबरदस्तच वातावरण.